न्यू इरा इंग्रजी प्राथमिक शाळेतील शिक्षकांनी आपल्या न्याय्य मागण्यांसाठी सुरू केलेल्या उपोषणाला आज कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाठिंबा दर्शवला. सलग 4 दिवसांपासून उपोषणावर बसलेल्या आणि उपाशीपोटी संघर्ष करणाऱ्या शिक्षकांसोबत आमदार म्हात्रे यांनीही उपोषणस्थळी बसून ऐक्य व्यक्त केले. शिक्षकांच्या मागण्या लवकर पूर्ण होतील यासाठी प्रयत्न करणार असल्याचा दिलासा त्यांनी दिला. तसेच महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना शिक्षकांच्या हक्कासाठी सदैव त्यांच्यासोबत उभी राहील असे आश्वासन दिले. या भेटीप्रसंगी शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे सचिव लोंढे, उल्हासनगर विभागाचे उपाध्यक्ष प्रकाश मगर खतोडे तसेच संघटनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.